अमेरिकेतून फक्त मतदानासाठी आलेल्या तरुणाचे मतदार यादीत नावच नाही कल्याण पश्चिमेतील प्रकार कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण पश्चिममध्ये निवडणूक आयोगाचा सावळा गोंधळ समोर आलाय मतदार यादीमधून हजारो नागरिकांचं नाव गायब होण्याचा धक्कादायक म्हणजे ज्या तरुणांनी इथून मागे दोन ते तीन वेळा मतदान केले त्या मतदारांचं देखील नाव निवडणुकीच्या यादीतून गायब आहे त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय विशेष म्हणजे दातार नावाचा तरुण अमेरिकेहून कल्याणमध्ये फक्त मतदानासाठी आला होता मात्र त्यांचे नाव मतदार यादीत नसल्याचे पाहून त्यांना देखील धक्का बसलाय आज सकाळपासून ते विविध मतदान केंद्राच्या फेऱ्या मारत आपले नाव शोधत आहेत मात्र अखेर त्यांचे नाव कुठेच नसल्याने त्यांच्या पदरी निराशा आली आहे याबाबत नागरिकांनी प्रचंड संताप केला हीच लोकशाही आहे का असा सवाल त्यांनी व्यक्त केलाय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज काय हा नमस्कार मी अमेरिकेवर फक्त मतदान करण्यासाठी आलेलो आहे आणि मी दरवेळेस मतदान करतो यावेळेस माझं नाव नाही आहे यादीमध्ये मी आतापर्यंत पाच सेंटर फिरून आलो मग मला कळलं की इथे मेन सेंटर आहे आणि असं न सांगता तुम्ही नावं नाही डिलीट केली पाहिजे तुम्ही ॲटलिस्ट एक कल्पना द्या सर्वे घ्या आपल्याकडे आता आधार कार्ड पॅन कार्ड लिंक झालेलं आहे तर पॅन कार्डला आपला एक फोन नंबर आहे तुम्ही फोनवर मेसेज पाठवा हो की आपका नहीं, नहीं। आपका नाम तुमचं नाव डिलीट होणार आहे काहीतरी कळलं असं तर आम्ही काहीतरी हालचाल करू ना आपण जबाबदार नागरिक आहोत नोकरीनिमित्त अमेरिकेला असतो हां नोकरीनिमित्त अमेरिकेला असतो अवधूत दातार